इंधन बचत. दिनूची आई आजारी होती. तो स्वयंपाकघरात आईसाठी चहा करत होता. दारावरची बेल वाजली. त्याने दार उघडले तर समोर त्याची वर्गमैत्रीण फातिमा उभी होती. त्याने तिला घरात बोलावले. दिनू म्हणाला, "फातिमा, ये बस." फातिमा म्हणाली, "दिनू, तू काय करतोस?" दिनू म्हणाला, "आईसाठी चहा करतोय. तुझ्यासाठीही करू का?" फातिमा हसत म्हणाली, "नको, मी चहा घेत नाही." "का रे? एक कप चहा करण्यासाठी एवढं मोठं पातेलं?" दिनू म्हणाला, "काय बिघडलं?" फातिमा, "अरे छोटं पातेलं घेतलं असतंस तर पाणी लवकर उकळलं असतं." दिनू म्हणाला, "हे माझ्या लक्षातच आलं नाही." फातिमा म्हणाली, "अरे, छोट्या पातेल्यामुळे चहा लवकर झाला असता आणि हो, इंधनाची म्हणजे गॅसचीही बचत झाली असती, समजलं?" दिनू म्हणाला, "समजलं, समजलं आणि लक्षातही आलं." दिनूने चहा कपात ओतला आणि आईला. वरून आपल्याला असे समजले की
यावरून आपल्याला असे समजते की पाहिजे तेवढाच गॅस वापरून, पाहिजे तेव्हा इलेक्ट्रिसिटी वापरून व कमी अंतर असेल तर पायी जाऊन किंवा सायकलचा वापर करून आपण इंधनात बचत करू शकतो आणि आपल्या देशाला.